सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळ।
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारचा आहे. आणि खरंच मला हा व्हिडिओ अपलोड करायला खूप उशीर झालेला आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा माझ्या फॅमिलीची म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिलीची माफी मागते. आणि खरं तर मला एक दोन कमेंटसुद्धा आल्या होत्या की ताई, मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही का टाकला नाही, आम्ही खरंच खूप वाट बघत होतो व्हिडिओची. तर त्या आधी त्या ताईंना खूप धन्यवाद की त्यांना माझे व्हिडिओज आवडतात. खरं तर मला देखील मोठे व्हिडिओ करायला आवडले असते, पण मोठे व्हिडिओ करायला इतका मला वेळ मिळत नाही. जितका मला वेळ मिळतो तेवढेच मी व्हिडिओ शेअर करत असते. तर या इथं तुम्ही पाहू शकता महालक्ष्मीची जी पूजा केलेली आहे चौथ्या गुरुवारची, ती किती सुंदर झालेली आहे. अगदी देवीचे रूप तुम्ही पाहू शकता, खूप छान दिसत आहे. आणि गुरुवार दिवशीच एकादश आली होती, म्हणजे किती छान असा योगायोग जुळून आला होता की एकादशी दिवशीच मी देवीला छान अशी पांढऱ्या कलरची साडी आणून ठेवली होती. मग मी ती घातली देवीला आणि त्या पांढऱ्या साडीमध्ये देवीचे रूप जे होते ते खरंच खूप छान दिसत होते. तुम्हाला देखील ही पूजा नक्कीच आवडली असेल असे मला वाटते. आणि शेवटच्या गुरुवारची जी पूजा आहे ती माझ्या मी देवघरासमोर मांडलेली होती, त्यामुळे खरंच खूप छान वाटत होती पूजा. आणि सोबतच या इथे मी जी पावले घेतली होती त्यांचीसुद्धा पूजा केली होती. आणि या पावलांविषयी बरेचसे प्रश्न होते, ते बहुतेक मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केले होते आणि त्याची उत्तरंसुद्धा तुम्हाला मी दिली होती. तरीसुद्धा या पावलांविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. आणि या इथे तुम्ही दिवे पाहू शकता, थोडंसं डोकं लावून मी हे दिवे असे छान सजवलेले आहेत आणि त्या दिव्यांमुळे तर ही पूजा खरंच खूप छान वाटत होती. सोबतच या इथे 5 फळे आणि देवीला आवडणारी केळी देखील या इथे ठेवलेली होते. आणि माझ्याकडे असे कमळ आहेत की जे मी पूजेसाठीच घेतलेले आहेत, तर ते देखील इथे मी डेकोरेशनसाठी वापरलेले आहेत. आणि देवी आईला पूजेमध्ये अशी स्वच्छता किंवा सजावट आवडते, त्यामुळे मी अशी सजावट केलेली आहे. आणि हे पहा, या इथे देवीच्या एका साईडचे फूल खाली पडले. हे कधी पडले मला माहीतच नाही, मी व्हिडिओ शूट करत होते आणि नंतर पाहिल्यानंतर हे पहा, या इथे हे गुलाबाचे फूल पडलेले आहे. म्हणजे देवीने माझी पूजा जी आहे ती मान्य केली असावी असे मी गृहीत धरते. तर तुम्हाला याविषयी काय वाटते ते मला कमेंट करून, म्हणजे हा योगायोग आहे की देवीला खरंच माझी पूजा आवडली आहे म्हणून देवीने मला हे प्रसाद स्वरूपात हे फूल जे खाली पडले आहे ते म्हणजे मला आशीर्वाद दिला आहे का, हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि या इथे तुम्ही पाहू शकता पाठीमागे माझे देवघर आहे, तर त्या देवघराला सुद्धा मी मोठा असा हार घातला होता. ह्या हारामुळे देवघर खरंच खूप छान दिसत होते आणि गुरुवार होता त्यामुळे पूजा किंवा आपल्या स्वामी महाराजांना सुद्धा छान अशी वस्त्रे, फेटा वगैरे घालून मी पूजा केली होती. तर ही होती माझी मार्गशीर्षमधील चौथ्या गुरुवारची पूजा आणि उद्यापन देखील मी याच दिवशी केले होते. आणखीन एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर गुरुवार दिवशी हे पहा, देवघरामध्ये दिव्यामध्ये छान असे फूल तयार झाले होते आणि देवीसमोरसुद्धा असेच फूल तयार झाले होते. तर ही जी पूजा आहे ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.